पहूर पेठ येथील अतिप्राचीन श्रीराम मंदिर झाले इतिहास जमा. आता होणार भव्य दिव्य श्रीराम मंदिर. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या तसेच जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या कुशीतून उगम पावलेल्या वाघूर नदीच्या तीरावर असलेल्या प्राचीन श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार होणार असून मंदिर भव्य दिव्य होणार आहे. गेल्या वर्षी 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून पहूर पेठ येथील प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराचे भूमिपूजन नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते 22 जानेवारी 2024 रोजी करण्यात आले होते. सदर मंदिरासाठी नामदार गिरीश महाजन यांच्या फंडातून तब्बल 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून तब्बल 14 महिन्यानंतर का होईना प्रभू श्रीराम मंदिराच्या जीर्णोद्धार कामास आजपासून प्रारंभ करण्यात आला आहे. प्रभू श्रीरामाचे या ठिकाणी भव्य आणि दिव्य असे मंदिर उभारण्यात येणार असून पहूर पेठ येथील हे मंदिर सर्वात भव्य आणि दिव्य मंदिर असणार आहे. पहूर पेठ येथील अतिप्राचीन असलेले श्रीराम मंदिर हे जुने मंदिर असून या ठिकाणी आता भव्य आणि दिव्य असे राम मंदिराची उभारणी होणार आहे. प्रभू श्रीराम मंदिराचे होणारे काम हे भव्य दिव्य असून हे उत्कृष्ट व चांगल्या दर्जाचे व्हावे हीच ग्रामस्थांची अपेक्षा आहे. 2026च्या रामनवमीपर्यंत मंदिराचे काम व्हावे ही नागरिकांची अपेक्षा आहे. श्री रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.